नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचंही नाव वडिलोपार्जित जमिनीवर नोंदवायचे? चला तर संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया काय आहे ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. वडिलोपार्जित मालमत्तेवर कायदेशीर हक्क मिळवणे अनेकांना गुंतागुंतीचे वाटत असते, तरी योग्य माहिती आणि प्रक्रिया समजून घेतल्यास ही गोष्ट सहज शक्य होते. भारतातील अनेक कुटुंबांमध्ये वारसा हक्काच्या मुद्द्यावरून वाद उद्भवत असतात. याचे मुख्य कारण म्हणजे मालमत्तेशी संबंधित कायदेशीर बाबींबाबत पुरेशी माहिती नसणे. वडिलोपार्जित मालमत्ता ही त्या कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या हक्कानुसार मिळते, परंतु त्या मालमत्तेचे कायदेशीर हस्तांतरण करण्यासाठी ठराविक प्रक्रिया पार पाडावी लागते. सर्वप्रथम तुमचा त्या मालमत्तेवर खरोखर हक्क आहे का हे सिद्ध करण्यासाठी वारसा हक्काचे कागदपत्रीय पुरावे आवश्यक असतात. जर मूळ मालकाने मृत्युपत्र तयार केले असेल आणि त्यात तुमचे नाव वारस म्हणून नमूद केले असेल तर ती एक अत्यंत महत्त्वाची आणि आधारभूत गोष्ट ठरते. मृत्युपत्र असेल तर त्याची प्रत सब रजिस्ट्रार कार्यालयात नोंदवावी लागते. त्यात उल्लेख असलेले इतर वारसही सहमती दर्शवून प्रक्रिया जलद करता येते. मात्र जर मृत्युपत्रावर काही सदस्यांनी आक्षेप घेतला तर कायदेशीर वाद टाळण्यासाठी न्यायालयीन हस्तक्षेप आवश्यक ठरतो. मात्र जर मृत्युपत्र अस्तित्वात नसेल तर कायदेशीर वारसांच्या नावावर मालमत्ता हस्तांतरित करण्यासाठी अधिक काळजीपूर्वक पावले उचलावी लागतात. अशा वेळी कायदेशीर वारसत्वाचा दाखला मिळवणे आवश्यक असते, जो तुम्ही तालुका कार्यालय, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत यांच्याकडे अर्ज करून प्राप्त करू शकता. या दाखल्यामध्ये मृत व्यक्तीचे सर्व वारस कोण आहेत हे स्पष्टपणे नमूद केलेले असते. या प्रक्रियेसोबतच इतर सर्व वारसांचे ना हरकत प्रमाणपत्र देखील घेतले पाहिजे. हे प्रमाणपत्र मिळाल्यास बाकीच्या सदस्यांचा मालमत्तेवर कोणताही दावा नसल्याचे अधिकृतपणे सिद्ध होते. त्यानंतर प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट तयार करून ते न्यायालयीन स्टॅम्पवर लिहून नोटरीकडून प्रमाणित करणे आवश्यक असते. या प्रतिज्ञापत्रात तुम्ही कोणत्या आधारावर मालमत्तेवर दावा करत आहात हे स्पष्ट केले पाहिजे. त्यानंतर या सर्व कागदपत्रांवर सब रजिस्ट्रार कार्यालयात मालमत्तेच्या हस्तांतरणासाठी अर्ज करावा लागतो. जर हस्तांतरणादरम्यान पैशांची देवाणघेवाण झाली असेल तर त्याचेही दस्तऐवज दाखवणे आवश्यक असते. या प्रक्रियेनंतर महसूल विभागाकडे उत्परिवर्तन प्रक्रिया पूर्ण करणे ही अत्यंत महत्त्वाची पायरी ठरते. उत्परिवर्तनामुळे सरकारी नोंदवहीत मालकाचे नाव बदलले जाते आणि तुम्ही त्या मालमत्तेचे कायदेशीर मालक म्हणून नोंदले जाता. उत्परिवर्तनासाठी म्हणजे म्युटेशनसाठी आवश्यक शुल्क राज्यानुसार वेगवेगळे असते, त्यामुळे स्थानिक महसूल कार्यालयाकडून तपशील मिळवणे गरजेचे असते. ही प्रक्रिया संपल्यानंतर तुम्हाला सातबारा उतारा, मिळकत पत्रिका आणि इतर संबंधित सरकारी कागदपत्रांमध्ये तुमचे नाव दिसू लागते, जे भविष्यातील कोणत्याही व्यवहारासाठी उपयोगी ठरते. तसेच जर त्या मालमत्तेवर काही गृहकर्ज असेल तर बँकेच्या माध्यमातून कर्जाचे हस्तांतरण किंवा क्लिअरन्स घेणे आवश्यक ठरते. मालमत्ता भाड्याने दिलेली असल्यास भाडेकरूंसोबतचा करार तपासावा आणि नवीन मालक म्हणून त्याची नोंद घ्यावी. शिवाय सोसायटी, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांच्याकडेही मालकी नोंद अद्ययावत करणे आवश्यक असते.
ज्यामुळे पाणी, वीज, संपत्ती कर आणि इतर सेवा तुमच्या नावे येऊ शकतात.